आणि मोठी बातमी आहे मनोज जरांगे संदर्भातली. मनोज जरांगेंनी कृषी मंत्र्यांना फोन लावलेला आहे. शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा अशी मागणीच जरांगेंनी कृषी मंत्र्यांना केलेली आहे. जरांगे पाटलांकडून अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. त्यानंतर जालन्यातील घनसावंगीत जरांगेंकडून त्यांनी पाहणी केली. जरांगेंनी घनसावंगी इथे पाहणी केल्यानंतर थेट कृषी मंत्र्यांना फोन लावला. कृषी मंत्री धनंजय मुंडेंना त्यांनी शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची मागणी केली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. जरांगे जेव्हा कृषी मंत्री धनंजय मुंडेंना बोलत होते तेव्हाची सर्व दृश्य आहे. जालन्यातील नुकसानग्रस्त भागाची मनोज जरांगेंनी.
शेतकऱ्याच्या पाहणी करायला मी बाणेगावला आलोय. प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालू होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
शरद साहेब, बूम बूम बूम. शरद साहेब.
सरसकट आता इथं शेतकऱ्याच्या पाहणी करायला मी बाणेगावला आलोय. प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालू होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
शरद साहेब, बूम बूम बूम. शरद साहेब.
सरसकट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.